नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष रेसिपीजमध्ये सोडा इनो जरासुद्धा न वापरता अगदी जाळीदार असे उपवासाचे धिरडे आणि दोन मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा दोन तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आता हा भिजवलेला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा, त्यामध्ये दोन चमचे दही घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी निथळून घ्यायचं आहे, हे सर्व लक्षात ठेवा भगर आणि साबुदाण्यामधलं. हे पहा, अशा प्रकारे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. चांगलं असं दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांसाठी झाकण ठेवूयात, म्हणजे छान असं फुलेल. आता लगेचच चटणीसाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. दोन तीन चमचे भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, लिंबाचा रस घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ घालायचं, लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान अशी उपवासाची चटणी तयार करून घेतलेली आहे. साधारणतः एक अर्धा तास झालेला आहे. हे पीठ जे आहे ना ते भिजवण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. आता एक पॅन घेतलेला आहे. पॅन चांगला सुरुवातीला गरम करायचं, चांगलं तेल लावून घ्यायचं आणि पेल्याने हे मिश्रण पॅनमध्ये वरतून सोडायचं आहे आणि छान असं जाळीदार धिरडं घालून घ्यायचं आहे. हे पहा, धिरडं दोन्ही बाजूनी छान असं भाजायचं, मस्त अशी जाळी पडलेली आहे. हे धिरडं बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट असे हे धिरडे बनवून होतात. मस्त असे जाळीदार तयार झालेले आहे, सोडा इनो न वापरता. मस्त मऊ लुसलुशीत होतात, अजिबात वातड किंवा कडक होत नाही. एकदा तरी नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये हे उपवासाचे जाळीदार धिरडे आणि चटणी करून पहा. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या.